लाज वाटतंय का? लाज वाटतंय का ते?
का कारण सगळं आता बंद आहे पाणी भरल्यामुळे. आज सकाळपासून पाणी वगैरे काढून झालेलं आहे, साफसफाई झालेली आहे अर्धी. आणि आज दीदीचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही थोडीशी शॉपिंग करायला चाललेलो आहे डीमार्टमध्ये. आणि सगळीकडे आता पाणी भरलेलं आहे, सगळे फुल नाला सोपारा पूर्ण भरलेला आहे. डीमार्ट तरी ओपन असेल का?
हा, डीमार्ट काल पण ओपन होतं.
ओपन होतं हा. डीमार्टमध्ये काय पाणी नाही जाणार, ते वरती आहे.
हे बघ इकडे बघ.
इकडे फुल फुल हो, सगळीकडे पाणी भरलेलं आहे. आणि केक वगैरे आता कुठे बघणारे भेटतो का, कारण सगळं आता बंद आहे पाणी भरल्यामुळे. घरातलं तर पाणी कमी झालंय, बिल्डिंगचं पण झालंय. सकाळी सगळं सर्व बिल्डिंग सोसायटीवाल्यांनी बिल्डिंग सर्व धुवून काढली आहे आजूबाजूचा एरिया, पण बाहेर पाणी तसंच आहे अजून. डीमार्टमध्ये पण जाम ढोपरापर्यंत पाणी आहे इथे. स्कूटी बंद पडली, स्कूटी बंद पडली. बाबा चालते की नाही? एवढ्या पाण्यातून चालत पण जाणार खायला ना हो? आता
हे बघ गणपती बघ.
गणपती इकडे, गणपती मोठ्या पाण्यात गेले. बाबा बाबा बाबा, स्कूटी बंद झाली. एवढ्या पाण्यात नाही उतरता येणार. <laughs> पहिलेच दोन दिवस पाण्यात वैतागले. लोक चालेल, गुडघ्यांपर्यंत पाणी. नशीब चालू झाली.
पण ती पुढे नाही जात आहे.
नाही झाली, नाही जात पुढे. आईला मग आता धक्का मारायला लागेल. उतरू.
लाज वाटतंय का? लाज वाटतंय का ते?
आता तिकडे जास्त पाणी आहे.
नाही नाही,
धक्का मारत मारत एकदाच डीमार्टला आलो.
पाणी गेलं.
इंजिन मध्ये पाणी गेले स्कूटीच्या. तशी पण ती पाण्यातच होती दोन दिवस. गाडी तरी नीट आहे का माहित नाही, आता गाडीचं कसं होतंय. आता इथेच ठेवताय का तिला?
राहू दे.
लॉक केलं तर.
आपल्याला हे घ्यायचं ना गावाला जायला, ओरिओ घ्यायचं ना.
काही घेऊ नका आता, फक्त आपल्याला जे
बिस्किटसाठी, मोदकासाठी.
हां हां मोदक करायला ओरिओ मोठा पुडा. हा घ्या, हा घ्या. एक बस का दोन?
एकच
ठीक आहे.
ते तरी एवढं एवढं पीठ होईल ना, एवढं एवढं होईल ना.
तसं मी तुम्हाला बनवून देणार आहे, तुम्ही बनवा. सांगा, माहीत नाही, मी कधी बनवले नाहीत, पहिल्यांदा बनवायचे.
इनफ आहे.
तर मी इकडून फुटपाथवरून चालते, तर तिकडून स्कूटी घेऊन चालले.
दीदीचा बर्थडे.
तर दीदीच्या बर्थडेची तयारी झाली आहे. केक भेटत नव्हता, तेव्हा सगळीकडे पाणी भरलेलं, त्यांनी कुठून तरी शोधून आणले नाहीत केक, छोटे छोटे आणले दोन तीन. आणि आता आम्ही घरात तर सगळीकडे पसार आहे, त्याच्यामुळे आता टेरेसवर जातोय बर्थडे करायला.
वाव वाव, मम्मी जाते वरती.
वाव वाव. हम्म, चल. इथे सगळी तयारी चालू आहे. तर हळूहळू सोसायटीमधले मेंबर्स यायला सुरुवात झालेली आहे आणि ते आमच्या सोसायटीमधलेच काका आहेत, तर त्यांनी तीन चार अशी वेगवेगळी गाणीही गायली आहेत. खूप छान अशी गाणी बोललीत. आणि बिल्डिंगमध्ये जेव्हा जेव्हा प्रोग्राम असतो तेव्हा तेव्हा ते काका आणि त्यांची फॅमिली हे गाणी वगैरे असे बोलतच असतात. घरात सर्व पाणी भरल्यामुळे पसारा होता, त्यामुळे टेरेसवरच बड्डे करायचं ठरवलं. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर दीदीचं बड्डे सेलिब्रेशन पण चालू झालं.
ग्रीष्मा हिचा दहावा वाढदिवस आपण साजरा करण्यास एकत्र जमलेलो आहोत. सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मोरे कुटुंबियातर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत.
हो हो गेलो.
लाल लाल दाखवते ना, त्यामुळे आवाज नाही वाढत. बस बंद केला.
व्हिडिओ मध्ये आला तो.
ग्रीष्मा, ग्रीष्माचा वाढदिवस, दहावा वाढदिवस साजरा होत आहे.
यशवंत हो, गुणवंत हो. Thank you, thank you.